छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजांच्या शौर्याची, पराक्रमाची साक्ष देणारे गडकोट किल्ले हीच शिवशंभूंची खरी स्मारके आहेत. त्यांचे अस्तित्व नष्ट होत असताना स्वराज्यातील प्रत्येक शिवभक्तांना अत्यंत वेदना होतात. आधी गड किल्ले संवर्धन करण्यासाठी झिजले पाहिजे, हेच छत्रपती शंभूराजे यांच्या जन्मोत्सवाचे पहिले कर्तव्य असेल. स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या वीरांच्या स्मृती असलेले गड किल्ले टिकवण्यासाठी अविरत राबणाऱ्या शंभूराजे गडमित्र आणि शिवभक्तांना पुरस्कार देताना अभिमानाने ऊर भरून येतो, असे विचार पुणे येथील शिवदुर्ग संवर्धन संस्थेचे शिवदुर्ग प्रवासी आणि गडदुर्ग अभ्यासक गणपतराव काळकुटे यांनी किल्ले रामशेजच्या माथ्यावर झालेल्या शंभूराजे जन्मोत्सवात विचार मांडले. गणपतराव काळकुटे हे गेले 15 वर्षांपासून शिवदुर्ग प्रवास आणि गडकिल्ल्यांचा अभ्यास करत आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजेंचे विचार समाजामध्ये आणि खास करून शिवभक्तांच्या समोर प्रभावीपणे मांडत असतात. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजे स्वराज्य आणि उभ्या हिंदुस्थानबरोबरच संपूर्ण जगाचा स्वाभिमान आहेत आणि तो राहणार. तो राहत असताना छत्रपतींनी निर्माण केलेले आणि संवर्धन केलेले गडकोट सुरक्षित राहिले पाहिजेत, त्यांचं जतन झाले पाहिजे, ही भावना काळकुटे यांनी आवर्जून सांगितली. आणि म्हणून शिवभक्तांनी एकत्र येऊन जबाबदारी घेण्यासंदर्भात विचार केला पाहिजे. त्यासाठी शासनाच्या आणि पुरातत्व खात्याचेही सहकार्य मिळावे, ही भावना गणपतराव काळकुटे यांनी यावेळी व्यक्त केली. किल्ले रामशेजचा इतिहास सांगत असताना रामशेज किल्ला हा स्वराज्यातील ऐतिहासिक किल्ला आहे. छत्रपती संभाजीराजांच्या मार्गदर्शनाखाली मराठ्यांनी 6.5 वर्षे लढून अजिंक्य ठेवलेला किल्ला म्हणून इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी त्याची नोंद झालेली आहे. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे इतिहासाने अनुभवलेल्या सर्वात मोठ्या आणि थरारक अशा क्रांतीचे महानायक आहेत.
तो शहाबुद्दीन खान औरंगजेबाला म्हटला, जहापना आलमगीर यू जाता है और यू किल्ला लेके आता है. म्हणजे सकाळच्या नाश्त्याला जातो आणि दुपारच्या निहारीला किल्ला घेऊन येतो. तो किल्ला छत्रपती संभाजी राजांच्या मॅनेजमेंट खाली. What is the management? Management कसं असतं मॅनेजमेंट? तसं तर छत्रपती शिवाजी महाराज मॅनेजमेंट गुरु होते आणि छत्रपती संभाजी राजे त्यांचे सुपुत्र आहेत. युद्धनीती कशी असते ही छत्रपती शिवरायांनी त्यांना शिकवली आणि म्हणून छत्रपती संभाजीराजांनी ती चुणूक दाखवली की स्वराज्य काय आहे, स्वराज्याचे मावळे काय आहे आणि स्वराज्याचे गडकोट काय आहे, ते औरंगजेबा तुला कळायला खूप उशीर लागेल.